राम राम मंडळी, priti's world 85 या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण ज्या मंदिराला भेट देणार आहोत त्या मंदिराचं नाव आहे विंध्यवासिनी धाम. भगवती विंध्यवासिनी आद्य महाशक्तीचे रूप आहे. भगवती विंध्यवासिनीचे मुख्य जे मंदिर आहे ते उत्तर प्रदेशमधील मिर्झापूर गंगाच्या तीरावर हे स्थित आहे. विरार रेल्वे स्टेशन ते हे विंध्यवासिनी मंदिर 15 किलोमीटर अंतरावर, तसेच विरार फाट्यावरून 6 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे.
तर आपण आलेलो आहोत आज विंध्यवासिनी धाम इथे. चला दर्शनाला.
या मंदिराबाबत मी थोडीफार माहिती देऊ इच्छितो मला की या मंदिराचं जी कहाणी आहे ती श्रीमद भागवत पुराणानुसार देवकीच्या आठव्या गर्भामधून कृष्णाचा जन्म झाल्यानंतर वासुदेवाने कंसापासून वाचवून रात्री यमुना नदी पार करून गोकुळच्या नंद महाराज यांच्या घरी पोहोचवले होते आणि यशोदे मातेच्या कन्येला जन्म दिला, तिला घेऊन ते परत आले होते आणि त्या कन्येला त्यांनी देवकीजवळ ठेवले. ते जसे बाळाला ठेवल्यानंतर पहारेकऱ्यांना समजले की एका बालकाचा जन्म झाला आहे. ही वार्ता घेऊन त्यांनी राजा कंसला सांगितली. तसा राजा कंस तेथे आला आणि देवकीच्या आठव्या नवजात शिशूला दगडावर आपटून मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा ते शिशु वर आकाशात पोचवून त्या कन्येने एक दिव्य रूप धारण केले व कंसाच्या वधाची भविष्यवाणी केली व अंतर्धान पावली. हीच ती विंध्यवासिनी देवी. वाईटाचा नाश होऊन चांगले घडावे ह्याच्यासाठी या देवीची उत्पत्ती झाली आणि ह्याची प्रतीक म्हणून ह्या देवीला विंध्यवासिनी देवीची देवी असे म्हणून म्हटले जाते. जर तुम्हाला उत्तर प्रदेशमधील विंध्यवासिनीच्या मंदिराला भेट देऊ शकत नसाल तर या मंदिराला तुम्ही नक्की भेट द्या. खूप सुंदर आणि सुरेख मूर्ती या विंध्यवासिनी देवी मातेची आहे. तुम्ही इथे या. इथे येण्यासाठी तुम्हाला विरार स्टेशन फाट्यावरून सुद्धा आणि रेल्वे स्टेशनवरून सुद्धा चांदीप इथे यावं लागेल. जर तुम्ही माझा पहिल्याचा आत्मलिंगेश्वर हा व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या मंदिराचा व्हिडिओ पहा. ते चांदीप आहे. विरार फाट्यावरून एक 5 किलोमीटर अंतरावर चांदीप आत्मलिंगेश्वर हे मंदिर आहे. तिथून सुद्धा तुम्ही या मंदिराला भेट देऊ शकता. म्हणजे एकाच दिवशी तुमची दोन मंदिरं देखील भेट देऊन होतील. विंध्यवासिनी धाम विरार फाट्यावरून 4 किलोमीटर 6 किलोमीटर अंतरावर आहे आणि चांदीप ऋषींच्या आश्रमापासून 4 किलोमीटर अंतरावर आहे. तर तुमच्यावर प्रिफरन्स आहे की तुम्ही कसे येऊ शकता. विरार स्टेशनवरून हे 15 किलोमीटर अंतरावर आहे. इथे जाण्यासाठी वज्रेश्वरी रोडच तुम्हाला लागतो. तिथून तुम्ही या मंदिरापर्यंत पोहोचू शकता. चला मंडळी, आता या मंदिरातून निरोप घेऊया. I hope मी दिलेली तुम्हाला माहिती नक्कीच आवडली असेल आणि तुमच्या उपयोगी पडली असेल. तर चला, या मंदिरातून आता आपण निरोप घेत आहोत. यापुढे देखील अजून माझे व्हिडिओ येणार आहेत, तर तुम्ही नक्की ते पुढचे व्हिडिओ देखील बघा आणि अजून तुम्ही मागचे माझे व्हिडिओ बघितले नसेल तर ते देखील बघा. तर चला, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.